सोड ना ग राधा आता अबोला, वेड लाविले तू माझ्या मनाला. एकदा भेटशील का लाडक्या तुझ्या या कान्हाला.
लावणी लावायला लागले?
नाही.
अजून नाही?
नाही.
पाऊस भरपूर पडतोय. अर्धडा, अर्धडा कधीपासून चालू होत आहे? काय बोललात? मिरग संपल्यावर अर्धडा. हा बघा, हा बघा कोंबडा, त्याला कापायला पाहिजे. नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता मिरग चालू झाला आहे, पण मिरगात एवढा पाऊस नसतो. मिरग नक्षत्र संपल्याच्या नंतर जे नक्षत्र येतं त्याच्यामध्ये पाऊस जास्त असतो, पण यावर्षी मिरग नक्षत्र चालू असूनसुद्धा पाऊस जास्त आहे. माझ्या मागे बघाल तुम्ही की जी भाताची रोपं आहेत ती बऱ्यापैकी आलेली आहेत आणि 10-15 दिवसात उरकेल लावणी असं वाटतंय. आणि पाऊस पण पडतोय चांगला, तर थोड्याच दिवसात लावणी होऊन जाईल. इकडे बघाल ही रोपं आहेत.
आता आता विचारा.
हो.
हो, हे काय आहे?
हे आयुर्वेदिक आहे. हे कशासाठी उपयोगाला येतं? ढोपराला बांधतात हे. हा, हे वाटायचं, बारीक करायचं, आणखीन कपड्यामध्ये बांधून पायाला लेप द्यायचा.
नाव काय आहे? नाव काय?
गरम करायचं.
माझी तर असगच बांधेन.
नाही, बारीक करायचं, गरम करायचं, चांगलं आपल्याला शेक मिळेल एवढं बांधायचं.
ओ, नाव काय याचं?
हा.
नाव काय?
याचं नाव आहे रानटी घोरक्यान.
घोरक्यान, अच्छा.
हा. लावायला लावायला लावूया आधी, पाऊस लागू दे, या बघ लावायला आला.
आजूबाजूला तुम्ही बघाल की बांध घालण्याचं काम चालू आहे. अजून लावणी लावायला सुरुवात केली नाही. आमचा गाव डोंगरात आहे, त्यामुळे तुम्हाला बांधा बांधाची शेती बघायला मिळेल.
नाही, आमची कशी होईल? आमची नाही झाली अजून.
हो, तुमचं अडचण आहे ना वरती. तू कधी आलास काल?
सकाळी आलो.
पावसाचं वातावरण. आता जाणार कधी आहे?
उद्या.
होय, मी पण उद्या आहे. नेत्रावतीला जाऊया.
पप्पांनी जाणार आहेत नेत्रावतीला.
हा, मी पण आहे मग.
मी रात्री जाणार आहे. तर परत एकदा पाऊस गेला आहे. बघा, मी छत्री बंद केली आहे आणि आता आपण आलो आहे आमच्या गावात, जो कोकण रेल्वेचा ब्रिज जातो तिथे. आणि बघूया आपण वरतून, जे ब्रिजवरून खाली बघूया.
हा बघा, हा कोंड असुर्डे सेतू आहे, म्हणजे कोंड असुर्ड्याचं नाव दिलेलं आहे. आमच्या गावातच आहे. आमच्या गावचं नाव साखळकोंड, परंतु कोंड असुर्डे इथून कोंड असुर्डे लागत असेल बहुतेक, त्याच्यामुळं याला कोंड असुर्डे सेतू असं नाव लिहिलेलं आहे. ही सीमा आहे आमची.
समोर आपण बघतोय तो डिंगणी रोड आहे आणि हा डिंगणी रोड पुढे मुंबई गोवा हायवेला जाऊन जॉईन होतो आणि हाच गणपतीपुळ्याला जायचं असेल तर या रोडचा वापर करतात. फुणगुसमधून शॉर्टकट आहे गणपतीपुळ्याला जायला. आमच्या गावातूनच जातो हा रोड. खाली आपण आता स्टॉपवर जाऊया. त्याच्या अगोदर हा रोड जातो डिंगणी रोडला जॉईन होतो. हा आमच्या वाडीतून जातो रोड आणि खाली साखळकोंड म्हणून स्टॉप आहे.
व्हिडिओ करणार आहे एवढाच आमची व्हिडिओ जाऊ कुठं जातो?
हा आहे आमच्या गावचा स्टॉप. इथे नाव दिलंय बघा, हा साखळकोंड नाव दिलेलं आहे आणि हा आहे डिंगणी रोडला. कधी तुम्ही इकडून गणपतीपुळ्याला गेलात तर हे नाव दिसेल. बाजूला एक घर आहे आणि आज शाळासुद्धा आहे. शनिवारचा दिवस आहे, त्यामुळं सकाळची शाळा आहे. हे STची वाट बघताय सगळी पोरं.
काय बनवतोस रे त्याचं?
रस्त्यात मागे लागत. ती गाडी आली, चला गाडी आली लगेच.
परत टेम्पो.
मानकडे.
आपण मगाशी ज्या पुलावरून व्हिडिओ काढत होतो तो समोरचा ब्रिज आहे कोकण रेल्वेचा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपूया आणि आजचा जो गावातील फेरफटका होता तो इथेच थांबूया. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.